नमस्कार मित्रांनो, मी आता आलेलो आहे टाकेवाडी सतोषा या ठिकाणी, जिथं बैलगाडा शर्यतीचं नियोजन आहे. तर मैदानात आता बरेचसे बैलगाडा प्रेमी आलेले आहेत. तर इथं सोबत माझ्यासोबत आहेत, त्यांना विचारूया. नाव काय तुमचं?
नागेश बंडलकर.
अं, कुठून आलाय तुम्ही?
विडणी फलटण.
विडणी फलटण. आज अं, तुमच्या ह्याचं नाव काय आहे नंदीचं?
हा, ह्याचं नाव हरणे आहे आणि ह्याचं नाव डॅडी आहे.
हा, डॅडी आणि हरण्याला घेऊन आलाय.
हा,
अं, कोणासोबत फेरा आहे?
ह्याचा बरडवाल्या संघ आहे आणि ह्याचा जावली सोबत आहे.
हा, जाऊ दे. अं, तुम्ही कोणासोबत आलाय?
हे काय ह्यांच्यावर.
म्हणजे यांच्यासोबतच आलाय का? बरं, ठीक आहे. अं, फेरा झालेला नाही तुमचा?
नाही अजून.
बरं, तुम्हाला फेऱ्यासाठी खूप खूप शुभेच्छा, यशस्वी व्हा.
धन्यवाद.
अं, कुठून आलाय तुम्ही?
विडणी फलटण.
विडणी फलटण. आणि तुमच्या नंदीचं नाव काय आहे?
हे सोन्या बोतेकराचा आणि विडणेकरांचा पिल्या.
बर, विडणीकरांचा पेले आणि हो अं, कोणासोबत सोबत पायरा आहे?
पिल्या सोन्या बोतेकराचा. आता ती पायऱ्या बिना सांगता येणार आपल्याला, पण अं, ह्याला सचिन ड्रायव्हर रामसवाडीचा पायर आहे असं.
हा, बर. अं, अजून कोण आले का तुमच्यासोबत?
अजून माग पलीकडे अर्जुन आहे आदत,
तो कुठून आलाय?
ते आपल्या फलटण मधलाच.
फलटणमधनं आलाय का?
हम्म.
बरं, तुमचा अजून फेरा झालेला नाही हा?
नाही नाही,
तर फेऱ्यासाठी तुम्हाला खूप खूप शुभेच्छा.
धन्यवाद.
हे पुढं अं, कुठून आलाय तुम्ही?
आता आम्ही रामसोडीला.
अं, रामसवाडी अं, आपल्या पलीकडची बोर रामसवाडीहून आहे.
हा, बोर रामसोडी. हम्म.
तर अं, आपल्याकडे काय नंदीचं नाव काय?
फायर आदत आहे.
फायर नाव आहे का आदत मधलं?
हा, आदत आहे.
आणि पायरा कोणासोबत आहे?
पैरा इडणीतला बैल आहे, फलटण इडणी.
फलटण विडणीच्या बैला संघ केलेला आहे पायरा.
हा, पिल्या म्हणून बैल आहे.
आणि त्याच्या आधीचा गुलाल?
अं, आधी नाही, आता जास्त आपण काय त्याला राब देत नाही.
बर,
त्याच्या पाच सहा मैदानच खेळलेत, बाकी मग फेरच.
पाच सहा महिना म्हणजे आताशी तयार करताय त्याला.
हा, तयार करतोय. गटपाशी झालाय लय.
बर, गट पास झालेला आहे, म्हणजे फायनल साठी बऱ्याच वेळा गेलेला दिसतोय.
हा,
तर तुम्हाला शुभेच्छा आणि यश मिळवा हीच सदिच्छा.
ओके ओके.
मित्रांनो, आता सदस्य मैदानात अतिशय लहान मुलं या ठिकाणी नंदीला घेऊन आलेले आहेत आणि त्यांनाच मी विचारणार आहे या नंदीची माहिती. तर बाबा, कुठून आलाय तुम्ही?
मोगरा.
मोगराळ. मोगराळ फलटण तालुका का कुठला? माण तालुका देत आहे का?
दैवड.
बरं, या नंदीचं नाव काय आहे?
रॉकी.
रॉकी.
हा.
आणि नाव कसं काय ठेवलं रॉकी? रॉकी पिक्चर बघून ठेवलंस काय?
ठेवलं नाही.
नाही ना? बरं, कुठं पहिला नंबर वगैरे केलाय काय?
हो, येळेवाडीच्या मैदानात.
अं, किती बक्षीस होतं?
एकसष्ट हजार.
आणि तुझं वय किती आहे?
च- पंधरा.
पंधरा वय. आणि तुझं?
चौदा.
आणि तुम्हाला दोघाला केव्हापासून नाद आहे?
असं इथंच इथं असंच इथं.
म्हणजे वडिलांसोबत येत आहे का? आज पायरा कोणासोबत आहे?
अं, इथलंच वासरू आहे, गब्बर आहे य- निमगावचा.
निमगावच्या गब्बर संघ वा- पायरा आहे.
हा.
किती वेळा गटात आहे आता तुम्ही?
अं, एकोणीस मध्ये.
एकोणीस मध्ये. आता गट किती झालेत माहित आहे का?
अं, काय माहिती.
बर, वडील गेले ते का?
हा.
तर तुम्हाला या शर्यतीसाठी खूप खूप शुभेच्छा.
धन्यवाद.
आणि छोटा रॉकी पण आज अजून आहे ना तुमच्याकडे? म्हणजे दोन रॉकी नावाचे दोन बैल आहेत तुमच्याकडे. कुठे आहे छोटा? म्हणजे मोगराळ्यामध्ये दोन नंबर केला का छोटा रॉकीनं?
हो, दोन नंबर केलाय छोटा.
बर, अजून काय माहिती आहे का तुला याच्यात?
तसं लय माहित आहे पण
मुलाखत देतो का एक मोठी?
मग.
तर मुला लहान मुलांनी या ठिकाणी आणलेला आहे नंदी आणि त्यांना या ठिकाणी मी खूप खूप शुभेच्छा देतो आणि यशस्वी हो अशी सतोबा चरणी प्रार्थना करतो. धन्यवाद. अं, कुठून आलाय शेटजी?
गाणंदवरून आलोय.
गाणंद, तालुका आटपाडीवरून आला.
हा, आटपाडे, जिल्हा सांगली.
बरं, आजचं काय पायरा कोणासोबत आहे?
पैरा तो आपलं धनाभाऊ पिसाळेत ना, त्यांच्या वासरा संघ कर्ण संघ आहे.
हा, करण संघ. आणि नंदीचं नाव काय तुमच्या?
माऊली.
माऊली.
हम्म.
अं, किती फेऱ्यात आहे नियोजन?
अं, एकोणीसामध्ये पळणार आहे.
बरं, तुम्हाला या सतोबा चरणी मी प्रार्थना करतो की यश मिळो.
हम्म.
खूप खूप शुभेच्छा.
धन्यवाद.
धन्यवाद.
त्यांची घ्या, त्यांची आपल्याला
तर तर काय तुमच्या
तिकडेच घे ड्रायव्हर.
त्यांची घ्या.
अं, कुठून आलाय शेटजी?
माळशिरसवरनं.
माळशिरसवरून. नंदीचं नाव काय तुमच्या?
विठ्ठल विठ्ठल.
विठ्ठल.
हम्म.
अं, ह्याच्या आधी कुठं गुलाल?
गुलाल लय झाले त्याच्या आधी.
बर, आता कोणासोबत पायरा आहे?
आज अं, ह्याचा आहे अं, काय भाग्यनगरचा सर्जा.
भाग्यनगरच्या सर्जासोबत तुमचा आज पायरा आहे.
विठ्ठल आणि सर्जा येते.
अं, कितवा आता गट कितवा आहे तुमचा?
वीस मध्ये.
वीस मध्ये आहे का?
हम्म.
आणि ड्रायव्हर कोण आहेत?
अमरापूरचा लखन ड्रायव्हर.
अमरापूरकर, अमरापूरचे लखन ड्रायव्हर आहेत. ड्रायव्हर, तुम्हाला काय अनुभव या नंदीचा?
ही काय, ही गाडीच पळते खट.
पळती ना एक नंबर?
हो.
बर, तर अजून काय तुम्हाला माहिती आहे का सतोषाचं मैदान कसं आहे, काय बघितलंय का?
मैदान मैदान आहे एक नंबर, काय अडचण नाही.
मैदानाला दोन लाख रुपये इथल्या म- ग्रामस्थांनी घालवलेत व्यवस्थित व्हावं म्हणून. अं, तर अं, तुम्हाला काय वाटतंय मैदानाबद्दल?
मैदान एकच नंबर आहे.
चालतंय, तुम्हाला खूप खूप शुभेच्छा. ड्रायव्हरांना सुद्धा खूप खूप शुभेच्छा. सगळ्यांना शुभेच्छा. तुम्ही यशस्वी होऊन या मैदानात जावं अशी सतोबा चरणी प्रार्थना करतो. तुझं नाव काय?
यशराज.
तुला कितवीला आहेस तू?
आठवी.
तुला कसं काय नाद?
नात पहिल्यापासूनच आहे.
अं, म्हणजे घरी घरीच आहेत का नंदी?
हा.
घरचाच नंदी आहे होय. असं दे, चांगली प्रगती कर. यात जर पायला बसला, प्रत्येक वेळी पायला बसला तर नावाजलेल्या बैलाला सुद्धा तोड द्यायला येते.
हो.
बकासूर मथुर ही काय कायम राहणारी बैल नाही ती. त्यामुळे या क्षेत्रात जो टिकला, जो राहिला, ज्याने दम काढला त्याला यश नक्कीच आहे.
हो.
तुला खूप खूप शुभेच्छा.
धन्यवाद.